नमस्कार मंडळी, मी अवनी, अवनी व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करते. तर मी आज चालली आहे पिरवाडी बीचला. आज आहे शुक्रवार आणि खूप दिवसांनी चालली आहे आज. तर बहिणीला कॉल केला आहे, ती पण जाणार नव्हती, पण ती आता निघाली आहे माझ्यासोबत. तर खूप दिवसांनी आज चालली आहे वॉकला. देवी आईच्या कृपेने आज खूप मस्त वाटतं आहे, बरं वाटतं आहे. तर बस आता निघाली आहे वॉक करायला, पिरवाडी बीचलाच जाणार आहे. तर बस निघाली. खूप सन्नाटा आहे, कोणच उठलं आहे नाही वाटते, शांत शांत आहे खूप. नाही, आणि गेटमधूनच बघतोय पहिला कुत्रे कुत्रे आहेत की नाहीत. बहिणीचा कॉल येतो आहे. आज बिलकुल पण एकही कुत्रा नाही आहे, एकदम रस्ता क्लिअर आहे. बस कुठून टपको दे नको. तर घरी येऊन खूप वेळ झालेला आहे, वॉक करून आलो आहे आणि जे घट मांडलं होतं कालचं गुरुवारचं, तर ते सर्व आवरावर चाललेलं. तर वाजले आहेत 10 आणि इथे जेवण रेडी झालं आहे त्याचं. तर माझी तब्येत सारखी सारखी खराब होते, I think मला हॉस्पिटलला जावंच लागेल. तर इथे वरण रेडी झालेलं आहे. गरमागरम वांग्याची भाजी बनवली, वांगा बटाटा. तर इथे गरमागरम भात बनवलेला आहे. तर जेवण वगैरे ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे आणि रात्रीच्या पुरी वगैरे राहिलेले तेच नाश्ता केला आम्ही. नाश्ता मी काहीच नाही बनवलं. मला देवपूजा केली, ते सर्व जे ह्याचं गुरुवारचं जे मांडलं होतं ते मी सर्व उरकलं, म्हणजे उचललं ते सर्व आणि मला एकदमच चक्कर आली. तर ते सर्व मी सर्व उचललं, देवपूजा केली आणि सर्व तसंच ठेवून दिलं. आणि मग रात्रीचं जे हसबंड बोलले की आता नाश्ता नको बनवू, जे आता आहे रात्रीचं पुरी वगैरे राहिले आपण तेच खाऊया. तर बस आता थोडीशी हिंमत करून मी दुपारचं जेवण रेडी केलं आहे. तर आता वाजले आहेत 10, हसबंड गेले तर जॉबला. तर बघू आता माझ्यानी काय काय पुढे व्लॉग होतो आहे की नाही होत आहे. आणि काय झालं आहे की हा मनी प्लांट आहे ना माझा, तर उंदरांनी इथे कटिंग करून टाकलं आणि हे जे इथून आणि इथून असं कटिंग केलं आहे, तर ते मी कसं तरी असं ह्याच्यामध्ये हे ह्या डब्यामध्ये होतं, ह्या कुंडीमध्ये होतं हे लावलेलं, तर त्यांनी ना पूर्ण तोडूनच टाकलं इथून. तर पूर्ण आता ते सुकून सुकून चाललं आहे. मला इतकं आवडायचं ना आणि त्याला बघून आता एकदम मन माझं सॅड झालं आहे, पूर्ण गेलं कामातून. काय झालं काय माहिती, इतके दिवस तर चांगलं होतं, व्यवस्थित होतं आणि अचानकच इथूनच उंदीर मामानी कटिंग करून टाकले.
तर आज आहे नेक्स्ट मॉर्निंग, आज आहे शनिवार. तर मी चालली आहे वॉकला आणि पिरवाडी बीचलाच जातो आम्ही, तर पिरवाडी बीचलाच चालली आहे. तर सकाळचे वाजले आहेत 5 आणि आज हनुमानाच्या मंदिरातही जायचं आहे, तर लवकर जायचं आहे आणि लवकर यायचं आहे वॉक करून. तर चला जाते आहे आता पिरवाडी बीचला. तर आली आहे, पोचली आहे पिरवाडी बीचला आणि वाजले आहे 6. जरा वेळ बसलो होतो, आता निघालो आहे घरी जायला. तर आली आहे वॉक करून जस्ट. आणि ही मनी आहे ना, सर्व आमच्या बिल्डिंगमध्ये फिरत असते, सर्वांच्या घरी जात असते आणि हिला बघून अशी घाबरली आहे मी. मनो, मनो, नो भाव. तर वाजले आहेत 9 आणि मी चालली आहे मंदिरात. आज शनिवार आहे तर हनुमानाच्या मंदिरात चालली आहे. आणि नाही, त्याच्या आधी मला घरी जावं लागेल. घरी बहीण अजून नाश्ता बनवते, सँडविच वगैरे बनवते. तर आधी आधी घरी जाईन, मग त्याच्यानंतर दोघीजणी सोबत जाऊया आम्ही. तर आता निघते घरी जायला. आणि आज जेवणामध्ये मी काहीच नाही बनवलं एवढं खास. तर इथे मी आज बनवलं आहे खिमट, मऊ भात बनवला आहे, कारण आज भाजीला वगैरे काहीच नाही. घरामध्ये सगळं सामान संपलं आहे, डाळ तेल वगैरे सर्व संपलं आहे. तर त्याच्यामुळे मी बनवलं आहे फक्त मऊ भात बनवलं आहे आणि चटणी वगैरे बनवीन. तर होतो असं कधी कधी एखाद दिवस असा असतो. तर बस आता निघाली आहे घरी जायला. तर हजबंड गेले आहेत जॉबला. लाईट वगैरे बंद करते आणि निघते घरी जायला.
तर जाऊन आली आहे मंदिरात आणि आता गार्डनमध्ये बसली आहे. आणि गार्डनचा व्ह्यू, तर ही फिक्स आहे सीट, इथे लाईनशीर अशा सीट्स आहेत. तर तिथे आता बसलो आहोत. तर इथे बनवते आहे मी काढा आणि इथे घेतले आहेत लवंग, काली मिरी, दालचिनी आणि वेलची. तर हे सर्व मी आता ह्याच्या ग्लासामध्ये टाकते आणि आळ्याचा तुकडा भरपूर आला घेते, हे पण टाकते आणि ह्याला बारीक करून घेते आता. तर इथे काढा झाला आहे रेडी. थोडंसं अजून बॉईल व्हायला पाहिजे होतं, कलर चेंज व्हायला पाहिजे पूर्ण. तर मी घरी गेले होते मंदिरात ना आणि हा भावासाठी मी काढा बनवला होता. त्याची तब्येत खराब होती तर, आणि काढा हा खूपच गुणकारी आहे, खूप छान आहे. तर तब्येत खराब आहे त्याच्यामुळे मी ब्लॉग डेली टाकत नाही आहे. तर आता मी चालली आहे आमच्या इथे गार्डनला. गार्डनच्या समोरच एक टेलरिंग आहे, तर तिथे बहीण टाकते, तर ती बोलते की व्यवस्थित ती ऑल्ट्रेशन वगैरे करते. माझा चेहरा एकदम अलगच दिसतोय. तर मी हा ड्रेस घेऊन चालले, हा मला भावानी दिला होता भाऊबीजला आणि हा मला खूप आवडते. तर आता दत्त जयंती येणार आहे, 14 तारखेला आहे, पण मी आताच ह्याला शिलाई वगैरे ऑल्ट्रेशन करून ठेवते. तर हां, I think 14 तारखेलाच आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीमध्ये मी हा घालीन ड्रेस. तर चला आता 6:30 वाजता पाणी येईल आमच्या इथे, मग रेडी होऊन मी निघणार आहे. नमस्कार मंडळी, तर आज आहे सोमवार आणि आज माझ्यासोबत खूपच वाईट झालं आहे थोडं. 1.5 महिन्यापासून सर्व व्यवस्थित चाललं होतं आणि आता थोडी तब्येत खराब आहे, समजू शकलं असाल तुम्ही. तर बस आज काहीच ब्लॉग नाही बनवला आहे. काल संडेला मी गेली होती ड्रेस ऑल्ट्रेशन करायला. त्याच्यानंतर आज आम्ही जाणार होतो मंदिरात, दर सोमवारी जातो तसं, आणि तिथूनच म्हणजे जायच्या टायमालाच तब्येत माझी खराब झाली, तर त्याच्यानंतर काहीच व्लॉग नाही बनवलं आहे. तर बस आजसाठी इतकंच. शनिवारपासून मी बनवते आहे, अर्धा अर्धा ब्लॉग बनवला आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, मला सपोर्ट करा आणि thank you, thanks for watching.